श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन कृष्ण अष्टमी, मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक तेवीस तीन एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याण्णव. परमपूज्य सद्गुरूंनी भक्तांशी वेळोवेळी केलेले हितगुज भाग चव्वेचाळीस. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आमचे जीवन हे दिसायला राजेशाही दिसत असले तरी ते फार खडतर आहे. तुम्हाला हे सुदैवाने चरण लाभले आहेत, त्याची सेवा करायची संधी कोणीही सोडू नका. तुम्ही जर तशी सेवेची संधी सोडली तर तुमच्यापेक्षा उत्तम सेवा करण्यासाठी दुसरा नवीनच भक्त येऊन तेथे ती संधी घेईल. देवाचे सतत नामस्मरण करा, तेच देहाचे इंधन असते. तुम्ही वैराग्य आल्याचे कोणीही नाटक करू नका, कारण भगवंत तुम्हाला कोणालाही दर्शन देणार नाही हे निश्चितच समजा. परमेश्वर प्राप्त होण्यासाठी जन्मजन्मांतरीचे पुण्य लागत असते. विजातीय विवाह करू नका. सजातीय विवाहाने घरातील वंशातील परंपरा सांभाळण्यासाठी सोपे जाते. घराण्यातील परंपरा सांभाळणे फारच महत्त्वाचे असते. वंश परंपरा या कुलदेवतेच्या सेवेमधून निर्माण होत असतात. कुलपरंपरा सांभाळल्या गेल्या नाहीत तर समाज विकलांग होऊन जाईल, तसेच घराण्याची धुळधाण उडून जाईल. कुलदेवता या कुळाची म्हणजेच घराण्याची रक्षणकर्ती असतात. योग्य गुरु व त्यांचा सहवास लाभण्यासाठीही कुलदेवतेचीच सेवा करणे आवश्यकच असते. ती जर केली नाही तर ईश्वराची अवकृपाच होत असते. या चरणांचे हे वैशिष्ट्य आहे की ज्यांना हे चरण लाभतात त्यांच्या मागे हळूहळू संकटाची मोठी मालिकाच लागते व त्यावेळी भक्ताच्या मनात या शक्तीबद्दल, चरणांबद्दल संशय येऊ लागतो आणि तो या चरणांपासून फार दूर फेकला जातो. तेव्हा तुम्हीही सर्वांनी सतत सावध राहून या चरणांजवळ कायम टिकून राहा, तरच तुम्हाला जीवनात काहीही कमी न पडता तुमचा उद्धारच होऊन जाईल. त्यासाठी बाहेर समाजातही तुम्ही प्रामाणिक राहा, कोणालाही फसवू नका, लुबाडू नका. घरात आलेल्या सुनांना, स्त्रियांना त्रास देऊ नका. स्त्रियांना जर छळले तर पुढील आयुष्यात दारिद्र्य येते हे लक्षात ठेवा. काही भक्तांच्या गैरवागण्याने मी त्यांना येथे येणेही बंद केलेले आहे. काळाच्या लाटेत काहीही घडत असते.
पूर्वीचे राजे राण्या आता निवडणुका लढवू लागले आहेत. त्यांना विलास भोगल्याने एक प्रकारचा उन्मत्तपणा आलेला दिसून येतो. कोणाचाही द्वेष करूच नका, प्रेमाने वागा. जातीयवादाने आपसात गैर वागू नका. एका वृक्षाच्या छायेखाली बसलेल्यांनी आपसात वाद ठेवूच नये. हल्लीचे भक्त पूर्वीच्या भक्तांसारखे श्रद्धाळू नाहीत. तुम्ही एकोप्याने राहिलात तरच हे हातात घेतलेले कार्य पुरे होण्यास सोपे जाईल. ईश्वरी इच्छा पुरी होईपर्यंत आपणा सर्वांनी हे कार्य करीत राहणे आवश्यकच आहे. समाजातील दुष्ट प्रवृत्ती आपल्या कार्यावर वाईट नजर रोखून चुका काढण्यासाठी बसलेलीच आहे. तेव्हा सर्व भक्तांनी सावधपणेच पावले उचलावीत. ही संस्था जरी भगवंताच्या आज्ञेने चालू केली असली तरी हे सगळे कार्य मात्र व्यवस्थितपणे तुम्हीच पूर्ण करायचे आहे. तुमच्या प्रपंचातील व्यवहार निराळे असतात. येथील ऐश्वर हे आमच्यासारख्यांच्या वैराग्यशील वागण्यातून निर्माण झालेले असल्याने ते आम्ही फक्त पाहू शकतो, परंतु उपभोगण्याची इच्छाही मनात आणीत नसतो. हे ऐश्वर आम्हाला एक प्रकारची सुळावरची पोळीच असते. तुम्ही फक्त सेवा करण्याच्या भावनेनेच या कार्याकडे पहा. इतर गोष्टी भगवंत त्यांना जशा पाहिजे असतील तशा करून घेतच असतात. आमच्यासारख्याचे जीवन वरून साधे सरळ दिसत असले तरी भगवंत आम्हाला समोर उभे करून आमच्या पाठीमागून अनेक कार्य करून घेत असतात. मानवी देहात आमच्यासारख्यांना पाठवल्यानेच त्यांचे कार्य करणे सोपे होऊन जाते. मानवजातीला अध्यात्म व धर्म, शास्त्र, त्यांचे महत्त्व इत्यादी सर्व समजण्यासाठीच ही योजना असते. ईश्वरी कार्य करताना आम्ही कुठेही स्वतः अडकून पडत नाही. कोणत्याही व्यक्तीचा तसेच कोणत्याही वस्तूचा आम्हाला लोभ राहत नाही. आम्हाला फक्त भक्तांबद्दल प्रेम मात्र वाटत असते. तरी सुद्धा येथे दर्शनाला तुम्ही आलात तर मी कधीही कोणाला राहण्यासाठी आग्रह करीत नसतो. तुम्ही सर्वजण भाग्यवान असल्यानेच आज मी तुमच्या सर्वांशी बोलत आहे. पुढील काळात हे तर सर्वच बंद होऊन जाणार आहे. यापूर्वीच्याही अशा अनेक व्यक्ती मौन धारण करूनच त्यांचे कार्य करून गेलेल्या आहेत. या मार्गात कोणाशीही काहीही संबंध ठेवूच नयेत असा प्रघात आहे. त्यामुळेच भक्तवर्ग आमच्याशी प्रत्यक्ष न बोलता आल्याने आमच्यासारख्यांच्या फोटोपुढे त्यात अस्तित्व असल्याने बोलताना दिसून येतात. अति तेथे माती होत असल्यानेच तुम्हीही कोणावर अतिप्रेम करू नका.
जास्त प्रेम केल्याने ते पुढे अंगलटच येत असते. पूर्वी प्रभू रामचंद्र वनवासात असताना त्यांचे वडील राजा दशरथ निवर्तले होते, तेव्हा त्यांना खूप दुःख जरूर झाले होते. परंतु ते काही त्या निमित्ताने परत अयोध्येला निघून गेले नाहीत की राज्याचा भारही तेथे उच जाऊन उचलला नाही. हेच तुम्ही ऐकलेच असेल. आमच्याकडे ऋणानुबंध हा प्रकार कृष्णावतारापासून पाहावयास मिळतो. भगवान श्रीकृष्ण जन्मास आल्यानंतर त्यांच्या मातापित्यांची तुरुंगातून सुटका त्यांनी केली. महाभारतातील युद्धाच्या सुरुवातीलाच अर्जुनाला समोर काका, चुलतभाऊ, मामा, आजोबा इत्यादी दिसू लागतात व तो भगवान श्रीकृष्णाला या सर्वांना मी कसे मारू असे विचारतो. भगवान श्रीकृष्णाचे यातील कोणाशीही ऋणानुबंध दिसत नाहीत, कारण ते त्यावेळी धर्मरक्षणासाठीच आलेले होते. सामान्य माणसे ही जन्म घेत नसतात, तर ती त्यांच्या आपसातील पूर्वजन्मातील संबंधांप्रमाणेच म्हणजेच ऋणानुबंधांप्रमाणेच जन्माला येत असतात. तसे पाहिले तर कोणीच कोणाचे नसते. प्रत्येक व्यक्ती ही जन्माला येताना पूर्वसंचिताप्रमाणे व पूर्वसंबंधाप्रमाणे त्या त्या घराण्यात जन्माला येऊन मागील जन्मीचे राहिलेले व्यवहार पुढे चालू ठेवतात. हे रहाट गाडगे सतत चालूच असते. गुरु शिष्य हे संबंध सुद्धा असेच पुढे चालत राहतात, परंतु जेव्हा गुरु मोक्षाला जातात तेव्हा त्या गुरु शिष्यांचा संबंध तेथे थांबतो. तेव्हा भगवंत त्या भक्तांचा पुढे उद्धार होण्यासाठी दुसरी व्यवस्था करीतच असतात.
भगवंत प्रभू रामचंद्र तसेच श्रीकृष्णाच्या अवतारात येथे अवतरले व त्यांनी येथील दैत्यवृत्तीचा मनुष्यांचा नाश केला.
भगवंतानेच महाभारताचे युद्ध घडवून आणले होते, म्हणूनच हा आजचा काळ आपण पाहू तरी शकतो आहे. कौरव जर राज्यकर्ते झाले असते तर भगवंताचेही पुढील अवतार उपावतार झालेच नसते. त्यामुळेच महाभारतातील युद्ध फारच अर्थमय होऊन गेले आहे हे तुमच्या लक्षात येईल.
ईश्वरी शक्तीच अशा प्रकारे ऋणानुबंधनावर मात करून ते संपवू शकले असते.
असे जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत तीच तीच माणसे पुन्हा पुन्हा जन्माला येऊन कधी वैर सूड तर कधी प्रेमही एकमेकांवर करीत राहतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.